तलावांचे शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील दिवा शहर हा अपवाद ठरलेला आहे. दिवा शहरात दिवा स्टेशनच्या लगत तलाव असून हा तलाव रस्ता रुंदीकरणाच्या नावाखाली अर्ध्यापेक्षा जास्त बुजवला गेलाय. त्यातच हा स्टेशन लगत तलाव असून तलावाच्या सुशोभीकरण करण्यासाठी करोडो रुपये महापालिकेनं खर्च केले असं कागदोपत्री दिसत असलं तरी प्रत्यक्षात मात्र या तलावांची अवस्था एकदम बिकट आहे. या तलावाचे सुशोभीकरण झाले नसून यातील साधा कचरा हा महापालिकेकडून काढला जात नसल्याचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी म्हटलंय. दिवा विभागात तीन तलाव असून सर्व तलावांची अवस्था बिकट आहे. दिवा स्टेशन लगत तलाव, दातिवली तलाव, आगासनगाव तलाव या तलावासाठी ठाणे महानगरपालिकेकडून गेल्या पाच वर्षात करोडो रुपयांचा निधी आला, परंतु अधिकारी आणि ठेकेदार यांच्यात साटलोटं असल्यामुळं येथील तलावांच्या सुशोभीकरण न होता फक्त खोटी बिलं काढून महापालिकेला लुटण्याचंच काम करण्यात आलंय. तरी सदर तलावांच्या निधीची थर्ड पार्टी ऑडिट करून सदर ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे.
ठाणे शहर हा तलावांचा शहर म्हणून ओळखला जातो, परंतु याला दिवा हा अपवाद आहे. दिवा शहर हा गेल्या तीस ते पस्तीस वर्ष आम्ही ठाणे महानगरपालिकेत असून सुद्धा प्रत्येक गोष्टीत ठाणे महानगरपालिकेने दिव्यावरती अन्यायच केलेला आहे. आपण पाहाल तर दिव्यात तीन तलाव आहेत. एक दिवा स्टेशनच्या जवळ साबेगाव तलाव आहे, दातिवली गा गावात तलाव आहे आणि आगासन गाव, असे तीन तलाव हे दिवा शहरात येतात. या तलावांना गेल्या पाच वर्षात ठाणे महानगरपालिकेकडून कोट्यवधी रुपयाचा निधी आला, परंतु हा निधी आला, या निधी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. या ठाणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्या संगनमताने येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. आज तलावांची अवस्था बघाल तर ते मृत अवस्थेत आहेत. आज त्या तलावातला कचरा सुद्धा काढला जात नाहीये, गाल काढला जात नाहीये, परंतु मोठ्या निध्या मात्र या तलावांच्या नावाने येतात आणि त्यांची खोटी बिलं काढली जातात. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की या जो निधी आलेला होता याचा थर्ड पार्टी ऑडिट होऊन याची सखोल चौकशी व्हावी आणि या जे अधिकारी आणि ठेकेदार दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही मागणी करतो.